रिक्षा चालवून कुटुंबाचा उदरनिर्वाह करणाऱ्या तरुणाचा अपघातात मृत्यू झाला. रात्रीच्या सुमारास रिक्षातून प्रवासी घेऊन जात असताना अज्ञात वाहनाने धडक दिल्यामुळे झालेल्या अपघातात रिक्षा चालक तरुणाचा मृत्यू झाला, तर या रिक्षात बसलेले तिघे जण जखमी आहेत. हा अपघात पहूर ते जामनेर रस्त्यावर घडला आहे. जामनेरमधील रहिवासी असलेला हेमंत समाधान माळी, वयवर्ष पंचवीस असे अपघातात मृत झालेल्या रिक्षा चालकाचे नाव आहे. जामनेर शहरात आई, वडील आणि दोन बहिणींसह तो वास्तव्यास होता. रिक्षा चालवून कुटुंबाचा उदरनिर्वाह तो करीत होता. दरम्यान सोमवारी रात्री पहूर येथे गेलेला असताना तेथून नऊ जुलैला मध्यरात्री दीड ते दोन वाजेच्या सुमारास जामनेरला घरी परतण्यासाठी तो निघाला होता. दरम्यान पहूर रस्त्यावरील पेट्रोल पंपाजवळ अज्ञात वाहनाने त्याच्या रिक्षाला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात हेमंतचा जागीच मृत्यू झाला.